नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. नवीन काय घडतंय ना, नवीन काही असो, व्यवसाय असो किंवा कुठली घटना असो, आम्ही वेगळ्या पद्धतीनं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सर्वात अगोदर फक्त TODAY SAMACHAR या चॅनलवर दाखवण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असतो. आता धाराशिव शहरामध्ये आहे मी आणि धाराशिव शहरातला हा जुना उपळा रोड आहे आणि या जुना उपळा रोडच्या डाव्या बाजूला उपळ्याकडे जाताना डाव्या बाजूला इथं हे निसर्गरम्य वातावरणामध्ये राजगड फंक्शन हाül म्हणून इथं सुरू झालंय. आता नवीन सुरू झालंय हे, याला आज जवळपास 15-20 दिवस झालं. सुरुवात नवीन झालेली आहे व्यवसायाची, मात्र निसर्गरम्य वातावरणामध्ये सुरू झालंय. आणि उपळा रोड आहे हा. इकडून तुम्ही तेरणा कॉलेजकडून बी इकडून येणार असाल सांजा चौकामध्ये तर तुम्हाला डाव्या हाताला इकडे जुना जो उपळा रोड आहे, इकडे उपळ्याला रस्ता जातो आणि अगदी रस्त्याच्या जवळच असलेलं हे राजगड फंक्शन हाül आहे. आता आतमध्ये जाणार आहेत आपण, इथं काय काय कार्यक्रम होणार आहेत आणि हॉल कसा आहे एक नजर टाकणार आहेत आपण. आतमध्ये जाऊया आणि नेमकं हा जो हॉल आहे कसा आहे, वातावरण कसं आहे इथलं आतमध्ये बघू आपण. बघा इकडं हे बघा, आतमध्ये आपण प्रवेश केल्यानंतर इकडं उजव्या बाजूलाच हे आंब्याचे झाडं वगैरे, निसर्गरम्य आहे सगळं. इकडं बघा, इथं हे बघा, आतमध्ये आल्यानंतर जसं आहे तसंच दाखवू बघूया आपण. इथं बघा, इथं व्यवस्थित लावलेलं आहे डाव्या बाजूला हात धुण्यासाठी, स्वच्छ सगळं प्रसन्न असं वातावरण राहावं. पाणी पण आहे चालू त्याच्यामध्ये. इकडे बघा, हे बघा इकडे आंब्याचे झाडं वगैरे. इकडे दाखवा कॅमेरा, बघा हे नारळाचे झाडं पण आहे तिथे लावलेले आणि इकडे पण आंब्याचे झाड आहेत भरपूर. असं एकदम निसर्गरम्य वातावरण आहे इथं. हे बघा, इकडे दाखवा कॅमेरा, हे झाड आहेत आंब्याचे सगळे. असं भारी वाटतंय मध्ये आल्यानंतर. हे बघा, इथं बघा, इथं बसून डायनिंग टेबल मांडलेला आहे, इथं जेवणाची व्यवस्था इथं या बाजूला होणार आहे, म्हणजे सुरू आहे सगळं. इथं लाईट आहे संध्याकाळच्या वेळेत, असं भारी दिसणारी चटई वगैरे अंथरलेली आहे बाहेरून येतानाच. आणि इथं आतमध्ये हॉल आहे. हे बघा, हा मोठा हॉल आहे. आपले कार्यक्रम असतील इथं कोणते, म्हणजे छोटे मोठे कार्यक्रम, 300 लोकांपर्यंतचा कार्यक्रम इथं होऊ शकतो असा हॉल आहे. इथं स्टेज आहे, हे बघा, इथं सुंदर असं सजावट केलेली आहे स्टेजवर सुद्धा.
उंच असं स्टेज, इथून स्टेज बघा, हे हे असं दिसणार आहे तुमच्या कार्यक्रमामध्ये. तुम्हाला कार्यक्रम ज्यावेळेस करायचा आहे, आता लाईट नाही, लाईट आल्यानंतर इथं उजाड सुद्धा आहे. इथं फॅन आहेत वर लावलेले, माईक आहे, साऊंड सिस्टम आहे. इथं माईक लावलेलं आहे बघा. सिस्टम खूप भारी आहे आणि शहरापासून जवळच आहे, शहराला लगतच आहे, असं लांब शहरापासून नाही. आणि स्वस्त दरामध्ये कार्यक्रम होणार आहेत आपला. छोटे मोठे कार्यक्रम असतील, साखरपुडा किंवा इतर कोणते कोणते कार्यक्रम आहेत ना, ते कार्यक्रम इथं होणार आहेत. पाठीमागची बाजूसुद्धा आपण दाखवणार आहेत. याच्या पाठीमागे सुद्धा रूम आहे एक, ते बघूया आपण नेमकं रूम कशी आहे. इथं पण रूम आहे. अरे वा, म्हणजे इथं सुद्धा आहे बसणे, म्हणजे बसू शकतात महिला वगैरे आल्या. चेंजिंग रूम हे आतमध्ये आहे, व्यवस्थित आहे सगळं. फॅन सुद्धा आहे इथं, सगळं मस्त आहे. इकडं टॉयलेट आहे, इकडं टॉयलेट पण आहे. बघा इथं अतिशय शहरामध्ये जवळ असलेलं राजगड फंक्शन हॉल सुरू झाले. आता याच्यामध्ये आली लाईट बघा, इकडे बल्ब वगैरे सुंदर लावलेले आहेत सगळे, साऊंड सिस्टम आहे, सगळं आहे इथं. पण शहराच्या जवळ असलेलं हे नवीन वाटलं म्हणून मी दाखवतोय. व्यवसाय असो किंवा काही असो, तुम्हाला जर असं काही दाखवायचं असेल, जाहिरात करायची असेल तर आमचा खाली नंबर देणार आहेत आम्ही, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. आम्ही त्या ठिकाणी जाऊन व्यवसायाचे असो किंवा नवीन उद्योगाचे कुठलाही असो उद्योग असू द्या, तुम्ही आम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. हे राजगड फंक्शन हॉल आहे, शहराच्या जवळ असलेलं. इकडे पण झाडं लावलेली आहेत. हे बघा, सुंदर असं वातावरण आहे, भारी वाटतं इथं संध्याकाळच्या वेळेस तर एकदम नयनरम्य असं वातावरण आहे. पण ह्याचे मालक आहेत आपल्यासोबत शिंदे सर, तुमचं स्वागत आहे TODAY SAMACHARमध्ये. तुम्ही ही उभा केले सगळं, हे नवीन सुरू केलं तुम्ही, तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
सगळ्यांना नमस्कार, मी हरिदास शिंदे धाराशिवमधून बोलतो. सध्या मी राजगड फंक्शन हॉल मी <clears throat> नवीन ओपन केलेला आहे. सगळ्या सुविधा आहेत यामध्ये, पाणी भरपूर आहे, पार्किंगची सोय आहे आणि प्रत्येकाला म्हणजे ही झेपल अल्प दरात, म्हणजे कमी खर्च, म्हणजे ह्याच्यामध्ये भाड्यामध्ये मी हॉल द्यायला तयार झालो आहे आणि जनतेची सेवा करण्यासाठी हा मी उद्योग आता नवीन सुरू केलेला आहे.
बरं, इथं काय काय कार्यक्रम, कसं कोणते कोणते कार्यक्रम करता येतील?
या ठिकाणी साखरपुडा आहे, डोहाळ जेवण आहे, वाढदिवस आहे, मीटिंग आहे, रिसेप्शन आहे आणि छोटं मोठं लग्न पण होऊ शकतं इथं. 300 माणसाचं आरामशीर बसतात इथं. आमच्याकडे जेवणाची उत्तम सोय आहे. योग्य हो, जेवण देऊ तो आम्ही देतो, किंवा तुम्ही करायचं असं तुम्ही करू शकता, किंवा मी स्वतः करून देतो तुमचं, म्हणजे प्रत्येक स्वस्त दरात देतो मी.
म्हणजे जेवण वगैरे सगळं तुम्ही देणार त्यांना?
बसण्याची सोय आहे भरपूर, पाणी भरपूर आहे, टॉयलेटची सोय आहे, चेंजिंग रूम आहे आणि फ्रेश वातावरण आहे, म्हणजे निसर्गरम्य वातावरण आहे. चारी बाजूला झाडी आहेत, आंब्याची, नारळ झाडं आहे, पाणी आहे भरपूर. आणि ह्याप्रमाणे मी आता एक नवीन आता व्यवसाय सुरू केला, तर एक वेळेस अवश्य भेट द्या.
ते कसं असणार आहे, म्हणजे किती दर, अल्प दरात म्हणजे किती रुपये असणार आहे त्याचे, काय तसं काय?
मी एक कमीत कमी म्हणजे आता तसं जर म्हणायला मी 10,000 रुपये ठेवला आहे भाव.
म्हणजे 10,000 रुपयामध्ये किती वेळ तिथे देणार, म्हणजे किती वेळ असणार आहे तिथे?
काय सकाळी तुम्ही या, दुसऱ्या दिवशी जा, तसं काय अडचण नाही मला.
तसं वेळेचं काय बंधन नाही.
वेळेचं काही बंधन नाही या ठिकाणी. हा, अल्प दरात मी ठेवलेला आहे. आणि
10,000 मध्ये काय देणार, फक्त जेवण सहित का बिगर जेवणाचं?
नाही, जेवण नाही, फक्त हॉलचं चेअर आहेत बसायला, टेबल आहेत आणि जेवण वेगळे राहतील तुम्हाला.
जेवणाचे किती असणार आहेत, कसं काय ठरलं का, तसं काय केलं तुम्ही कार्यक्रमामध्ये?
नाही नाही नाही, हा केला मी कार्यक्रम केला. आता परवा एक कार्यक्रम आहे, 60 माणसाचं मी जेवण द्यायला लागलो आहे. तर 180 रुपयाला मी प्लेट दिली. त्यामध्ये जामून आहेत, 3 खा 4 खा, त्याचं काही बंधन नाही. जेवण पोटभर करा. एक चपाती आहे, मसाला राईस आहे, पुन्हा पापड आहे, ठेसा आहे, तडका आहे, व्हेज भाजी आहे. अशा प्रकारे म्हणजे बरंच चांगलं जेवण देतो मी.
म्हणजे 180 रुपये जेवण देणार तुम्ही?
180 रुपयात फुल जेवण, एक प्लेट 180 रुपये.
या पुढे.
आणि ह्याच्यात तुम्हाला काही आणायचं नाही किंवा काही नाही. एकदा चव घेऊन बघा, टेस्ट करून बघा, नंतर मग तुम्हाला लक्षात येईल की काय कसं आहे ते.
तुमचं फोन नंबर सांगा तुमचा.
माझा फोन नंबर आहे 940 540 5281, 9405405281,
परत एकदा सांगा.
9405405281.
अच्छा, तुम्हाला संपर्क कधी करू शकतात लोक? असं काही नाही, वेळ नाही त्याची काय?
वेळेचं काय बंधन नाही, कधी तुम्ही कॉल करू शकता. मी माझे बॅनर लावलेले आहेत.
इथं व्हेज नॉन व्हेज असं काय तसं काय बंधन वगैरे काय
तसं काय नाही, बंधन काय तसं नाही, व्हेज नॉनव्हेज काय बंधन नाही, करू शकतो.
करू शकता?
आणि ज्याला जसे ज्याप्रमाणे येईल त्याप्रमाणे मी द्यायला तयार आहे. आणि समजा कुणाला काही पैशाची लयच अडचण असेल, कमी येते असेल, तर त्या कमी भावात पण मी देऊ शकतो. मी त्यांना मदतीसाठी आपण तर करू शकतो.
म्हणजे मदतीसाठी पण तुम्ही तयार आहेत.
म्हणजे मी,
अच्छा, नाव काय म्हणले तुमचं?
माझं नाव हरिदास शिंदे.
बरं, बघा, हरिदास शिंदे यांचं नाव आहे. यांनी इथं राजगड फंक्शन हॉल सुरू केला आहे आणि ते पण अल्पदरात देणार आहेत. आता त्यांचा सुरुवातीचा भाव, त्यांचा इथं कार्यक्रम असेल 300 लोकांपर्यंत इथं कार्यक्रम करू शकतात असं त्यांनी सांगितलं. छोटं मोठं लग्न असेल, बारसं असेल किंवा इथं लिहिलंय त्यांनी वरी इथं काय काय साखरपुडा, मुंज, रिसेप्शन, मिटिंग्स, ढोळ जेवण, बारसे, वाढदिवस, भरपूर पाण्याची सोय, सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध असलेलं हे अल्पदरामध्ये भाड्याने मिळणार आहे असं वर बोर्ड पण लिहिलं आहे. आणि त्यांनी स्वतः सांगितलं की इथं सुद्धा स्वस्त दरामध्ये गोरगरीब असेल कोणी तर त्यांना सुद्धा मदत करण्याची त्यांची इच्छा आहे. जर तुम्हाला शहराच्या जवळ तुम्हाला कार्यक्रम करायचा असेल, तुम्ही एकदा राजगड फंक्शन हॉलला भेट द्या, बघा तरी येऊन नेमकं कसं आहे ते. आवडलं तर तुम्ही इथं तुमचे कार्यक्रम करू शकता, अन्यथा पर्याय असतात त्यांना. पण तुम्ही एकदा नक्की भेट द्या. काय वाटतंय तुम्हाला इथं नक्की तुम्ही एकदा भेट देऊन बघू शकता, तुमची इच्छा व्यक्त करू शकता. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर मी माझा ह्या बातमीत नंबर देणार आहे, दुसऱ्या बातमीत देणार आहे आणि या बातमीमध्ये फक्त या सरांचा नंबर टाकणार आहे खाली. संपर्क तुम्ही थेट यांना करू शकता. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.